शेवटचा बिंदरांचा शेवटचा बिंदर खगनाबा प्रसन्न राजेंद्र भाऊ दीपक शर्मा चिरले उरण साहेब. अभिनंदन आमचे श्री बाल दिगंबर प्रसन्न.
आणि गाड्या सुटल्या बघा पायथ्यावर. बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. समोरचे प्रेक्षक सावचित दबा धावीला. सुंदर गाडी पळते सोन्या आणि टिटवीची गाडी. इकडे देखील सुंदर गाडी पळते महबूब.
महबूब सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू आहे बघा.
गुन्हेगार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी महबूब आणि तिकडे टिटवे महबूब मैदानाच्या आतमध्ये.
सुंदर गाडी पाहिली.
शर्यतीमध्ये उची साईडचे धन्यवाद.
नंदराज शेठ मुंगाजी वोवले पनवेलकर पाहिले, याच्या सोबत पाहिले राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील, दीपक शेठ पाटील चिरळे उरणकर. म्हातारा झाला मात्र अजून तोच रागे तीच धमके दाखवून दिला मैदानाच्या आतमध्ये.
आणि बिंजोरचे गोलाचे मानकरी श्री बाल दिगंबर प्रसन्न सोनू शेठ भोपतराव कडाव यांचा ओव्हरटेक सिकंदर फळाला. सिकंदर सोबत अक्का संभाजी खरे उकुल कल्पेश शेठ मशे उकुलकरांचा सम्राट. बिंजोरचे गोलाचे मानकरी आपलं अभिनंदन. सुट्टीनगर आकाश खरे आणि सचिन शेठ बारी शेलूकर.
म्हणून तर बाईट मध्ये म्हणलं तर दीपक शेठने की महबूब आहे म्हणजे आम्ही गुलाल घेणार.
अभिनंदन नंदराज शेठ मुंगाजी ववले पनवेल, दीपक शेठ पाटील चिरले उरण, बिंजोरचे गोळाचे मानकरी.
बैलगाडीचा खेळ आहे, काही होऊ शकता. या गोल्डन मॅन पोचा, लवकर पोचा. उचला पाय उचला, दम लागेल. आणि नंदराज शेठ पाटील, नंदराज शेठ मुंगाजी आणि दीपक शेठ पाटील यांच्याकडनं ड्रायव्हरसाठी 5000चे इनाम आलेले आणि समालोचन करण्यासाठी देखील 5000चं बक्षीस आलेलं. आपलं पुन्हा एकदा अभिनंदन आहे. नंदराज शेठ, ओ नंदराज शेठ, 5000ची फाईन लागेल. पाठीतून येऊ नका, 5000 रुपयाचा दंड आहे. भरेल बोलता भरा ना.